स्वतःला कधीच कमजोर समजायचं नसतं आणि आपण कमजोर नसतो. आपण समजतो म्हणून आपल्याला असं वाटत असतं की आपण कमजोर आहोत. आणि बघा, आपण जेव्हा इतरांना मदत करतो, इतरांना कुठल्याही प्रकारच्या संकटातून आपण वाचवतो, काही दिशा दाखवतो, मार्गदर्शन करतो, काहीतरी कोणाच्या कामी येतो आपण. नकळतपणे येत असतो, ठरवून असं येत नसतो. आपल्याला माहीत नसतं की पुढच्याला कधी कुठला प्रसंग समोर येणार आहे आणि त्याला आपण काय मदत करणार आहे हे आपल्याला स्वतःलाही माहिती नसतं. परंतु आपण नकळतपणे त्याचा जो समस्या आहे, त्याचा जो प्रॉब्लेम आहे, त्याच्याकडे आपण पाहतो आणि तो मार्ग त्याला दाखवतो. काही अडचण असेल तर त्या अडचणीवर मात कशी करायची, त्यातून आपण वाट कशी शोधायची, तर यासाठी आपण स्वतःही प्रयत्न करतो, ॲक्शन करतो आणि त्याला यातून बाहेर काढत असतो. नकळतपणे आपण त्याचं जे त्याला साध्य करायचं असतं, जो समस्येवरती त्याचं निराकरण करायचं असतं, त्याला आपण हातभार लावतो आणि त्यासारखा आनंद नाही. आपण स्वतःला असं समजतो की आपण कोणाच्या काय कामी येतो, आपण काहीच कामाचे नाही, आपल्याला आपल्या समस्या सुटत नाहीये तर आपण लोकांच्या काय सोडवायच्या. एखाद्याने आपल्याकडे मदत मागितली, मार्गदर्शन मागितलं तर आपण म्हणतो अरे मला काही यातलं माहिती नाही, मला काही यातलं कळत नाही, मी कसं तुला मदत करू, माझेच प्रश्न मला सुटत नाही, माझ्याच अडचणी माझ्यासमोर पसरून आहेत तर मी कुठं तुला काय करू, असं समजून आपण ते टाळत असतो आणि समोरच्याला आपली कमजोरी दाखवत असतो. परंतु आपण इतके कमजोर नसतो. नकळतपणे जेव्हा आपण त्याची समस्या दूर करतो आणि त्याच्यावरती आपण काही उपाय शोधतो त्यावेळेला त्याच्यासारखं समाधान नाही. समोरचा त्यावेळेला आपल्याला फार मोठी किंमत देतो आणि आपले आभार मानतो. आपल्याला मुळं काहीतरी भलं झालं, त्याचं काहीतरी प्रश्न मिटले, समस्या मिटल्या याची तो आपल्याला खात्री करून देतो. तरीसुद्धा असं आपण विचार करत बसतो की अरेच्या, माझ्यामुळे असं काय प्रश्न सुटलाय, माझ्यामुळे अशी त्याला काय मदत झालेली आहे, माझ्यामुळे असे काय प्रश्न निकालात निघालेले आहेत. परंतु हे कुठेतरी आपण त्याकडे जर पाहिलं खोलवर तर त्यामधून आपल्याला मार्ग दिसतो आणि आपल्याला आपल्यातल्या ज्या कमतरता आहेत त्या मुळात नसतात या आपण मान्य करायला शिकतो. तर कधीही त्यासाठी स्वतःकडे बघायला पाहिजे आणि जे जे काही आपल्यासमोर त्या त्या वेळेला प्रश्न येतील किंवा एखादा मदतीच्या अपेक्षेने येईल किंवा एखाद्याच्या काही अडचणीमध्ये आपण जर कामी येत असू तर नकार द्यायचा नाही, त्यामध्ये आपण झोकून द्यायचं आणि जरूर त्यातून त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा. आपल्याला त्याचं फळ मिळो न मिळो, परंतु एक आपला आत्मसन्मान जागा होत असतो. आपल्यातल्या कमजोरी ज्या असतात त्यावरती आपणच आपण काम करत असतो. जेव्हा आपण त्या कामामध्ये स्वतःला झोकून देतो त्यावेळेला त्या कमजोरींना सुद्धा आपण आतल्या आत दूर करत असतो. ते आपल्या लक्षात येत नाही, पण जेव्हा ते समोरच्याचं काम सक्सेस होतं, जेव्हा समोरच्याला मार्ग मिळतो आणि काहीतरी भलं होतं एखाद्याचं, त्यावेळेला मात्र आपल्याला कळून चुकतं की आपण कुठेतरी कमजोर नाही आहोत, आपण कुठेतरी आपल्यामध्ये ती ताकद आहे. ती ताकद आपण त्या वेळेला समोर आणली पाहिजे आणि मार्गस्थ केली पाहिजे.